मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे डाळ पालक. तर डाळ पालकसाठी लागणारे साहित्य, मी इथं पालक घेतली आहे एक जुडी, तिला धुवून कापून घेतली. त्याच्यानंतर इथं दीड वाटी तूर डाळ घेतली. त्यानंतर दोन टोमॅटो आणि पाच सहा मिरची याची अशी कट करून घेतली. चला चला आता मी डाळ धुवून घेते. तर आपण डाळ धुवून घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकलं आहे. मी दोन ग्लास पाणी टाकलं. त्याच्यानंतर आपण मीठ टाकूया, दीड चमचा दीड चमचा मीठ. नंतर हळद टाकूया, अर्धा चमचा हळद टाकायचा. त्यानंतर मी ही जे टोमॅटो आणि मिरची कापून कापलेली नाही ती टाकायची आणि हे शिजायला एका साईडला ठेवून द्यायचं. तर आपण हे शि शिजू देऊ आणि एकाकडे पालक शिजवते, मी एकत्र नाही टाकत. तर मी इथं कढई ठेवलेली आहे, ती तापलेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकूया. तेल टाकायचं, एक पळी तेल टाकायचं. त्याच्यानंतर आपण त्यात मीठ, थोडं मीठ घालूया. हळद तर आपण डाळमध्येच टाकलेली, त्याच्यामध्ये आपण ही पालक पालक टाकूया. पालक जास्त नाही शिजवून घ्यायची. अशा केल्यानंतर अशी जर केली ना आपण ती भाजी खूप टेस्ट लागते. त्या पालकला एक दोन मिनटं मी होऊ देते बारीक गॅसवरती. तोपर्यंत आपण लसूण लसूण काढून घेते आणि त्याची पेस्ट बनवते. इथं आपली पालक शिजून झालेली आहे. पालक शिजून झालेली आहे. तोपर्यंत आपली डाळ शिजते एका साईडला. डाळ शिजून झाली की मी फोडणीला घालते, तुम्हाला दाखवते. तर इथं डाळ शिजलेली आहे आणि पालक तर आपण शिजून घेतलेले आहे. नंतर इथे जिरे घेतले आणि ही लसूणची जाडसर पेस्ट केलेली आहे. यामध्ये आपण चार चमचे तेल टाकलेलं आहे. तर आता आपण फोडणी देऊया. तेल तापलेलं आहे आपलं. त्यानंतर आपण हे जिरे टाकून घेऊया. जिरे आपलं झालेलं आहे बघा. ते लसूणची पेस्ट टाकायची.
कोथिंबीर पडली. आपलं लसूण बघा कसा लालसर झालेला आहे. त्यामध्ये आपण ही डाळ, शिजलेली डाळ टाकून घेते मी. बघा, मस्त तडका. बघा, ही पालक आहे, पालक पण आपण यामध्ये टाकूया. बघा, पाल टाक पालक टाकलेली आहे मी. आता इथं बघा आपली पालक टाकलेली आहे, यामध्ये पाणी टाकलं आणि बघा आता थोडं त्यात मीठ घालूया आणि मीठ आधी पण टाकलेलं. हिला पाच मिनटं अशी आपण उकळी येऊ देऊ आणि नंतर गॅस बंद करू, कारण की डाळ पण शिजलेली आहे आणि पालक पण अर्धवट शिजवलेली आहे. तर तिला उकळी येऊ देऊया पाच मिनटं. तर इथं माझी भाजी तयार झालेली आहे. बघा, अशी उकळी आलेली तिला. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालूया. एकाकडे भात होतोय. बघा, आपली डाळ पालक ही तयार झालेली आहे. तर बघा किती छान टेस्ट.